नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
सदलगा येथे अश्वारूढ श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी भरपूर शिवसैनिक व मान्यवर मंडळी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी दत्तगुरू कारखान्याचे संचालक बाळासाहेब पाटील, सुप्रिया देसाई आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. व्यासपीठावर आमदार गणेश हुक्केरी, माजी मंत्री वीरकुमार पाटील, युवा नेते उत्तमअण्णा पाटील, युवा नेते राहुल जारकीहोळी, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, अद्विक हुक्केरी, बाळासाहेब पाटील, नंदराज निंबाळकर, सुमित्रा उगळे, सुप्रिया पाटील, मोहन शितोळे, राजीवभाऊ पाटील, अनिरुद्ध पाटील, प्रदीप जाधव, अनिल माने, पांडुरंग माने, ॲडव्होकेट BR Yadav, Jaydeep Halgekar, Chikkodi उपनगराध्यक्ष इरफान बेपारी, राज गुंडकल्ले, संतोष नवले, मराठा समाजाचे अध्यक्ष अनिल माने, उपाध्यक्ष जयदीप महेकर यांच्यासह सर्व नगरसेवक, समाजबांधव व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.